आणि आपण बघताय सह्याद्रीचा राखणदार. आज आपण मुलाखत घेणार आहोत अशा व्यक्तिमत्वाची ज्यांना ओळखीची किंवा त्यांना कुठल्याही परिचयाची गरज नाही, असं एक व्यक्तिमत्व जे निर्भीड आणि तडफदार असं व्यक्तिमत्व आहे, मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष राजूभाऊ कुकडे. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
भाऊ, आता लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे, सगळीकडे वातावरण तापलेलं आहे आणि अशा या वातावरणामध्ये मनसेची भूमिका काय राहणार आहे? काल राजसाहेब ठाकरे यांनी मेळावा घेतला आणि त्याच्यामध्ये भूमिका स्पष्ट केली. स्थानिक लेवलवर मनसेची काय भूमिका असणार आहे?
बघा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे सन्माननीय अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी जी महाराष्ट्रामधली जे निवडणुकीच्या संदर्भामध्ये भूमिका घेतलेली आहे ती अत्यंत जे आहे महत्त्वाची भूमिका आहे. मराठी माणसासाठी, महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी आणि एकूणच जे आहे समोरच्या आपल्या कच्च्या बच्चांच्या भविष्यासाठी एक चांगला निर्णय त्यांनी घेतलेला आहे. कारण आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं युती, महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये जे कुरघोडीचं जे राजकारण चालू आहे, एकमेकामध्ये जे सीटा वाटपाच्या संदर्भामध्ये जे आहे एकमेकांना इशारे देणं आणि एकमेकाच्या विरोधामध्ये उभं टाकणं, तर ह्या सर्व गोष्टी जे आहे होत आहे आणि राजकारणाचा महाराष्ट्रामध्ये सगळा चिखल झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये निस्वार्थपणे देशहितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी माणसाच्या हितासाठी सन्माननीय राजसाहेबांनी हा एक निर्णय घेतलेला आहे की आपण लोकसभा लढवायची नाही. आपला मेन जो टार्गेट जो आहे तो विधानसभा आहे आणि विधानसभेसाठीच आपण ते सर्व येणाऱ्या समोरच्या काळामध्ये आपण निवडणूक लढणार आहोत. आणि म्हणून या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी आणि भाजप यांना आपण समर्थन दिलेलं आहे, अशा प्रकारची घोषणा काल राजसाहेबांनी केलेली आहे. आणि त्यासाठी म्हणून स्थानिक स्तरावरून जे आहे आम्ही महायुतीचे उमेदवार सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्यासोबत आम्ही त्यांना जे सहकार्य करणार.
राजसाहेबांनी जी भूमिका घेतलेली आहे त्याबाबतही सोशल मीडियावर अनेकदा तर्क वितर्क किंवा ट्रोल केला जात आहे की मागच्या निवडणुकीमध्ये राजसाहेबांनी वेगळी भूमिका घेतली होती आणि या निवडणुकीमध्ये वेगळी भूमिका घेतली होती. याबाबत आपण त्या विरोधकांना किंवा जे ट्रोल करणारे आहेत त्यांना काय सांगू इच्छिता?
कसं आहे की राजसाहेबांकडून सर्वांना अपेक्षा आहे, म्हणजे राजसाहेबांनी ते करावं. जेव्हा निवडणूक येते मतदार मतदार जे आहे मतदान राजसाहेबांना करत नाही, भूमिका बदलत नाही राजसाहेब. राजसाहेबांनी जे जे काही भूमिका बदलवल्या असेल ते महाराष्ट्राच्या हितासाठी बदलवल्या. जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा पंतप्रधान पदाचे दावेदार होते, ती गोष्ट जी आहे सन्माननीय राजसाहेबांनी भाजपच्या गोटामध्ये सांगितले होते की हा माणूस पंतप्रधान झाला पाहिजे. मला तर असं वाटतंय की राजसाहेबांच्या भूमिकेमुळे नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले, महत्वाची पहिली गोष्ट. आणि दोन हजार चौदामध्ये संपूर्ण जे आहे बी जे पीला म्हणजे नरेंद्र मोदीला राजसाहेबांनी समर्थन केलं आणि सभा पण घेतल्या. पण त्यांच्या जेव्हा लक्षात आलं की दोन हजार एकोणीस पर्यंत ज्या माणसावर आपण एवढा मोठा विश्वास ठेवला त्या माणसाचं माणसाने काहीच केलं नाही. आणि तेव्हा हे उद्धव ठाकरे हे जे स्वतःला जे म्हणजे हिंदुत्ववादी म्हणतात, हे उद्धव ठाकरे जेव्हा तिथे होते तेव्हा ते त्यांना काही वाटलं तेव्हा ते चाटायचे. आणि आता जेव्हा म्हणजे लावरे तो व्हिडिओच्या माध्यमातून जेव्हा राजसाहेब गरजत होते, संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांना अवगत करत होते बाबा येणारा समोरचा काळ असा होणार आहे, विदारक होणार आहे, तेव्हा हे जे ट्रोल कर ट्रोल करणारे जे आहेत तेव्हा ते सत्तेमध्ये होते, नरेंद्र मोदी सोबत होते. आणि आता त्यांनी भूमिका बदलवली, त्या भूमी उद्धव ठाकरेंनी भूमिका बदलवली, त्याच्याबद्दल कोणी काही बोलायला तयार नाही आहे. कारण स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी म्हटलं होतं की मी काही करेल पण काँग्रेसमध्ये कधी जाणार नाही. मग आता जेव्हा बाळासाहेबांची भूमिका उद्धव ठाकरेंनी बदलवली, स्वतःच्या बापाची भूमिका उद्धव ठाकरेंनी बदलवली, तेव्हा त्यांना ट्रोल कोणी केलं नाही. आणि सन्माननीय राजसाहेबांनी महाराष्ट्राच्या हितासाठी जो काही हिंदुत्वाचा जो गॅप पडलेला आहे भाजपसोबत, हा शिवसेना जो पक्ष आहे ते एकमेकाच्या जे आहे तर्कसंगत एकमेकासोबत राहिलेला पक्ष आहे. पस्तीस वर्षापासून युती होती. उद्धव ठाकरेंनी स्वतःच्या स्वार्थासाठी मुख्यमंत्री बनण्यासाठी ती युती तोडली आणि त्याच्यानंतर हे म्हणताय भूमिका बदलवलं राजसाहेब. राजसाहेब भूमिका बदलत नाहीये. परिस्थिती जशी येते त्या परिस्थितीनुसार आपल्याला महाराष्ट्राच्या जनतेला, महाराष्ट्राच्या मराठी माणसाला कसं पुढे घेऊन जायचं त्या दृष्टिकोनातून ही आजची जी भूमिका आहे.
दुसरं एक असं होतं की आज आपण सांगितलंय की महायुतीचे उमेदवार सुधीर मुनगंटीवारांना आपण सपोर्ट करणार आहात. जनमानसामध्ये काँग्रेस एक भ्रम पसरवतोय की संविधान बदलणार आहे, ते चारशे पारचा जो नारा मोदी सरकार किंवा बीजेपीने जो दिलेला आहे, तर जनमानसांमध्ये एक भ्रम आणि सोशल मीडियावर एक बरेच दिवसापासून चालू आहे की संविधान बदलवण्याचा हा एक हे आहे आणि त्यामुळेच चारशे पारचा नारा बीजेपी देत आहेत. याबाबत आपलं काय मत आहे?
कसं आहे, भारतीय जनता पक्षाचे कर्नाटकचे जे खासदार जे आहे अनंत हेगडे यांनी असं म्हटलं होतं एका सभेमध्ये, एका कार्यक्रमामध्ये की आम्ही येणाऱ्या समोरच्या याच्यामध्ये आमची मेजॉरिटी आल्यानंतर आम्ही संविधान बदलवणार आहोत. पण पुण्या एक व्यक्तीनं म्हणल्यानुसार कोणचं कोणी संविधान बदलू शकत नाही. आणि तो काही अधिकृत काही पक्षाचा बाबा पंतप्रधान पदाचा म्हणजे उमेदवार आहे किंवा सर्वेसर्वा आहे, म्हणजे भाजपचा खूप मोठा नेता आहे, म्हणजे त्याच्याकडे संपूर्ण जबाबदारी, अशा व्यक्तीनं काही स्टेटमेंट दिलेलं नाही आहे. तो एक तो खासदार आहे, त्याच्या पद्धतीनं त्याने स्टेटमेंट दिलेलं होतं. परत दुसरी गोष्ट आहे, संविधानिक पद्धतीनं जर आपण विचार जर केला तर असं आहे की घटना ही संविधान सभेनी, जे ते संविधान सभा होती त्यावेळेची, म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये संविधान सभेचा जे जन्म झाला आणि संविधान सभेनं एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये ते संविधान स सभेकडे ते सुपूर्द केली घटना, म्हणजे घटना केली. जे काही कमिटीमधले जे समितीमधले जे लोक होते घटना समितीचे, त्यांनी संविधान सभेकडे ते सुपूर्द केलं होतं आणि संविधान सभेनं मग त्याला ती मंजुरी दिली आणि त्या मन मंजुरीनंतर जे आहे ती घटना एकोणीसशे पन्नासमध्ये सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासमध्ये अस्तित्वात आली आणि आपलं म्हणजे राज्य आहे, आपला जो देश आहे हा प्रजासत्ताक राज्य म्हणून घोषित करण्यात आलेला होता. खरं तर जे आहे घटना जे दुरुस्ती होऊ शकते, आतापर्यंत जवळपास चौऱ्याऐंशी वेळा घटना दुरुस्त झाल्या, म्हणजे काँग्रेसच्या काळामधल्या घटना दुरुस्ती झाल्या, त्यांनी चौऱ्याहत्तर वेळा घटना दुरुस्त केल्या, त्याच्यानंतर ह्या लोकांनी पण भाजपनी पण दुरुस्त केल्या. तर घटनेमध्ये हा बदल होऊ शकते, पण घटना मूळ जे घटना आहे ती मूळ घटना बदलू शकत नाही. ह्या ज्या चर्चा ज्या आहे एक प्रकारे जे आहे हे षडयंत्रकारी जे लोक आहे अशा प्रकारच्या अफवा पसरत आहे आणि फक्त निवडणूक जिंकण्यासाठी म्हणून संविधान जे आहे बदलवत आहे, अशा प्रकारच्या बावट्या हे उठवत आहे, त्याला काहीही संविधानिक पद्धतीचा कुठलाही आधार नाही.
बरोबर. दुसरं एक होतं की दोन दिवसापूर्वी नरेंद्र मोदींची सभा झाली आणि त्या सभेमध्ये सुधीर मुनगंटीवार जे आहेत त्यांनी एक वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्याचा क्लिप काढून सोशल मीडिया व्हायरल केला जात आहे आणि त्याच्या माध्यमातून एक वेगळा मेसेज जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रकार चाललेला आहे. त्याला काय आपण आपली काय बाजू असणार आहे, काय आपण त्याबद्दल बोलू शकतो?
विषय असा आहे की सुधीर भाऊनं त्या सभेमध्ये जे काही बोललेलं आहे की एक सक्का भाऊ एक सख्या ब बहिणी सोबत जे आहे त्यांचे कपडे काढून त्या लोकांना एका खाटेवर झोपवण्यात आलेलं होतं. म्हणजे त्यांनी असं नाही म्हणलं की बाबा एक सख्खी बहीण आणि सक्का भाऊ एकत्र झो झोपून ते काही संभोग करत होते किंवा कुठल्या प्रकारचं जे आहे कृत्य करत होते, असं नाही म्हटलं. तर एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये जे शीख द दंगली ज्या झाल्या, म्हणजे स्वर्गीय इंदिरा गांधीजी यांची जी हत्या झाली त्याच्यानंतर ज्या दंगली उफाळल्या होत्या त्या दंगलीमध्ये जवळपास जे आहे पाच हजार लोक शीख लोकांचा मृत्यू झाला, पाच हजार लोकांना मारलं गेलं. बरं, मारलं कसं गेलं? त्यांच्या घरामध्ये घुसून त्यांच्या घरामध्ये घुसून त्यांचे कपडे फाडून त्याला जे काही अतोनात जे छेड जे करायचा होता ते छेड करून जे आहे त्या दरम्यानचे असले प्रकार जे आहे समोर आले होते. बीबीसी मध्ये अशा प्रकारची न्यूज पण आलेली होती. आणि हा शीख दंगलीचा जो विषय आहे संपूर्ण भारतामध्येच नाही तर संपूर्ण जगामध्ये ह्या शीख दंगलीचा जो हा विषय गेलेला होता. तेव्हा प्रसार माध्यम एवढे काही होते नाही, पण बीबीसी सारखी न्यूज तेव्हा पण होते. तेव्हा त्यांनी तेच रिपोर्टिंग केलं होतं की बाबा हे खूप मोठं भयंकर आहे. आणि सुधीर भाऊनं ते बोलताना ते बोलले की बा अशा अशा प्रकारचा शीख दंगलीमध्ये असा असा काँग्रेसी लोक रस्त्यावर उतरले होते, काही काँग्रेसच्या लोकांवर आजही ते खटले आहे, काही ते दोषमुक्त पण झाले आहे, तर हे खटले पण त्यांच्यावर भरले गेले होते. आणि तो संदर्भ त्या एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या शीख दंगलीच्या प्रसंगाचा संदर्भ आहे. हा काही व्यक्तीच्या पर्टिक्युलर बाबा काँग्रेसच्या काही कोणत्या लीडरला आपण म्हटलेला आहे, त्यांनी म्हटलेलं आहे की तुम्ही असं असं करता, तुमची संस्कृती ही आहे, असा विषय नाही आहे. तर जी काही दंगल झाली होती त्या दंगलीमध्ये झालेले जे प्रकार आहे त्याच्यामधला एक प्रसंग सुधीर भाऊने त्या भाषणामध्ये बोललेला आहे. आणि ज्या पद्धतीची हे टीका करत आहे काँग्रेसी, तर त्या काँग्रेसच्या टीका करण्याला काही अर्थ नाही आहे. कारण जो व्हिडिओ जो आहे त्यांनी व्हिडिओ कसा टाकला की बाबा जे त्यांनी शीख दंगलीचा जो विषय जो घेतला होता ते सगळं काढून टाकलं ना, फक्त एका सक्का भाऊ एक सक्की बहीण त्याचे कपडे उतरून एकाच बेडवर ते झोपायला लावलं, अशा प्रकारचं फक्त एक जे स्टेटमेंट जे आहे म्हणजे तेवढं स्टेटमेंट फक्त ते समोर दाखवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये सुधीर भाऊचा असा व्यक्तिगत जे आहे, आता सुधीर भाऊ सुसंस्कृत व्यक्ती आहे, एवढा वेल एज्युकेटेड व्यक्ती आहे आणि ते कधीही अशा कुठल्या महिलेबद्दल अशा प्रकारचे अपशब्द बोलू शकत नाही आणि त्यांची संस्कृती पण नाही आहे. आम्ही खूप वर्षापासून त्या व्यक्तीला आम्ही पाहत आहोत, त्यांच्यासोबत आम्ही अनेक वेळा जे आहे पत्रकार परिषदेमध्ये आम्ही अनेक लोक बाबी जो शेअर केले आहे, परंतु त्यांचा तशा प्रकारचा मुळात स्वभाव नाही आहे आणि खालच्या पातळीवर उतरून अशा प्रकारचं कुठलंही भाष्य ते करू शकणार नाही असा आम्हाला विश्वास आहे.
अ, एकूण पंधरा उमेदवार या रिंगणामध्ये आहे आणि महत्त्वाची आता लढत दोन पक्षांमध्ये होणार आहे. एकीकडे काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर आहेत तर बीजेपीच्या बीजेपीचे सुधीर मुनगंटीवार आहेत. आपण सुधीर मुनगंटीवारच्या समर्थनार्थ प्रचारात उतरलेले आहात किंवा त्यांचा प्रचार करणार आहात. लोकांना काय आपण वेगळं सांगणार आहात की काय लोकांनी सुधीर मुनगंटीवारांनाच का मतदान करावं असं आपल्याला?
संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्याचं जर आपण समीकरण जर बघितलं तर जातीवादी समीकरण असं कुठंच दिसत नाही. मुळात काय आहे की व्यक्ती काय आहे, व्यक्ती खूप महत्त्वाचा आहे. आता ज्या प्रतिभाताई धानोरकर ह्या विधानसभेच्या विधानसभा क्षेत्राच्या आमदार आहे, त्यांनी साडेचार वर्षामध्ये असं एकही कुठल्या प्रकारचं काम केलेलं नाही आहे. स्वर्गीय बाळू धानोरकर जे होते ते खासदार होते, त्यांनी त्यांच्या चार वर्षाच्या काळा कार्यकाळामध्ये असं एकही म्हणजे जनतेच्या डोळ्यात भरावं असं काही आगळं वेगळं असं कुठलंही काम केलेलं नाही आहे. ह्या लोकांनी फक्त दारूचे धंदे केले, त्यांनी कोळसा चोरीच्या लोकांना सह सहकार्य केलं, त्यांनी वाळू रेतीच्या लोकांना सहकार्य केलं, त्यांनी दोन नंबरच्या दारू विकणाऱ्या लोकांना सहकार्य केलं, लॉकडाऊनमध्ये त्यांनी फक्त कमिशनचा पैसा कमावला. आज संपूर्ण पी डब्ल्यू डी जे रोड आहे त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरला आहे, कंपनीमध्ये कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांच्याकडे कॉन्टॅक्ट आहे. म्हणजे या संपूर्ण ज्या इथले जे साधन व्यवस्था आहे, साधन व्यवस्थेवर पूर्ण धानोरकर परिवाराचा कब्जा आहे आणि ते सर्व कब्जा करून बसलेला आहे. ज्या सर्वसामान्य लोकांनी त्यांना निवडून दिलं त्या सर्वसामान्य माणसाचे कुठलेही प्रश्न त्यांनी सोडवलेले नाही आहे आणि म्हणून आज त्यांना मतं मागण्याचा कुठलाही अधिकार नाही. कारण आपण समजा जर त्या मताच्या भरोशावर आपण एवढी मोठी शंभर कोटीची जर मालमत्ता आपण शंभर कोटी करत आहोत, <coughs> एक कोटीची मालमत्ता जर शंभर कोटी करत आहोत, आपली प्रॉपर्टी एवढी वाढत आहे, मग जनतेच्या वाट्याला काय आलं? जनतेला काय मिळालं? म्हणजे तुम्हाला निवडून देण्याचा अर्थ काय? तुम्हाला कायसाठी निवडून दिलं? तुम्हाला जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी, ते सोडवण्यासाठी निवडून दिलं ना. मग तुम्ही प्रॉपर्टी वाढवताय सोबत स्वतःच्या स्वतःचे दोन नंबरचे धंदे तुम्ही करत आहे, म्हणजे मता मताच्या भरोशावर, जनतेच्या मताच्या भरोशावर. मग हे कुठं चालणार आहे? म्हणून आजपर्यंत गेल्या म्हणजे तीस पस्तीस वर्षापासून सुधीरभाऊ मुनगंटीवार हे या जिल्ह्यामध्ये काम करत आहे. पाच वेळा आमदार राहिले, मंत्री राहिले आणि आताही पालकमंत्री आहे. त्यांनी असा कुठल्याही प्रकारचा भेदभाव केलेला नाही. त्यांच्याकडे अनेक जाती धर्माचे लोक आहेत, आम्ही अनेक लोक जे आम्ही जवळून बघितलेलं आहे. हा जात फॅक्टर नाही आहे. विकास पुरुष म्हणून ज्या माणसाला बघितलं जाते त्याच्यामध्ये सुधीर भाऊंचं नाव अग्रस्थानी आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. त्यांनी वरोरा भद्रावती तालुक्यामध्ये सुद्धा कोट्यवधी रुपये दिले, पण त्यांनी कधीही असा त्याचा बॅनर लावून त्याचा फ्लॅश करून कुठल्या प्रकारची पब्लिसिटी केलेली नाही आहे. परंतु यांचे साधा पांधन रस्ता असेल तर त्यांचे फोटो तिथं झळकत आहे काँग्रेसवाल्यांचे, आमदार खासदारांचे. म्हणजे पांधन रस्त्याचे काय म्हणजे उद्घाटन केलं, तो काय पैसा त्यांच्या जवळून गेलेला पैसा आहे का? हा जनतेचाच पैसा आहे आणि ते सुधीर भाऊंना मंजूर केलेले पैसे आहे. आणि म्हणून आजच्या या दोन्हीही जे भाजप आणि काँग्रेस ह्या दोन्ही ज्या प्रमुख लढतीमध्ये सुधीर भाऊ हा व्यक्तिगत एक चांगला व्यक्ती आहे, वेल एज्युकेटेड व्यक्ती आहे आणि संसदेमध्ये गेल्यानंतर आपल्या या लोकसभा क्षेत्रातील जे काही विधानसभा चार विधानसभा आहे त्याच्यामध्ये एक चांगलं काम ते करू शकतात. त्यांच्यावर जबाबदारी एक प्रकारची तरुणांची आहे, कारण तरुण बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. इथं ह्या परिसरामध्ये वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रामध्ये धानोरकर परिवारानं गुंडागर्दी करून आपली द दडपशाही तयार करून लोकांना जे आहे एक प्रकारे जे आहे खूप लोकांना यातना दिलेल्या, अनेक राजकीय पक्षाच्या पत्रकारावर जे त्यांनी हल्ले केलेले आहे आणि त्याच्यामुळं हा जो धानोरकर परिवार जो आहे हा एक प्रकारे हुकुमशाही पद्धतीनं इथं राज्य करत आहे. आणि मी हुकुमशाही खतम करायची आहे, इथं घराणेशाही खतम करायची आहे आणि सर्वसामान्य माणसाचं राज्य इथं निर्माण करायचं आहे. म्हणून सुधीर भाऊला इथल्या संपूर्ण जनतेने निवडून द्यावं अशा प्रकारचं आवाहन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आम्ही करत आहोत.
वरोरा भद्रावती विधानसभेमध्ये मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेला तिसरं स्थान होतं आणि एक चांगला मताधिक्य मनसेने घेतलं.
आज ते जो मनसेचे उमेदवार होते ते राजूरकरही आज बीजेपीमध्ये आहेत आणि सोबतच त्यांना जोड म्हणून आज मनसे पण बीजेपी सोबत आहे. जागर यात्रेच्या माध्यमातून आपण गावागावांमध्ये पोहोचला होता, गावागावांमध्ये जाऊन पक्षाचे ध्येय धोरणं पोहोचवले होते. आता सुधीर मुनगंटीवारांसाठी जो प्रचार आहे त्यात काय नवीन स्ट्रॅटजीच्या पद्धतीनं आपण पोहोचणार आहात जनतेपर्यंत?
आमच्या वोरा तालुक्यामध्ये जवळपास अठ्ठ्याहत्तर शाखा आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या. भद्रावतीमध्ये जवळपास सत्तावीस शाखा आहे आणि आमचे पदाधिकारी पण खूप सारे आहे, राजसाहेबांना मानणारा वर्ग आहे, त्यांची संपूर्ण लिस्ट आमच्याकडे. आता आम्ही हे करत आहोत की ज्या पद्धतीचं जातीय समीकरण जे होत आहे त्याला जातीय समीकरण जे आहे ते खोडून काढून एक विकासाच्या दृष्टिकोनातून लोकांनी विचार करावा. लोकांनी एक चांगल्या सुसंस्कृत व्यक्तीला, समाजाभिमुख जे काम करणाऱ्या व्यक्तीला, विकासाभिमुख काम करणाऱ्या व्यक्तीला निवडून द्यावं, अशा प्रकारचं आव्हान आम्ही कॉर्नर सभेच्या गावागावामध्ये जाऊन कॉर्नर सभा घेऊन आम्ही लोकांना सांगणार आहोत. आमचे जे पदाधिकारी आहे, आमचे जे कार्यकर्ते आहेत ते आमच्यासोबत आहेच, पण सर्वसामान्य सामान्य माणसाला आमची भूमिका आम्ही पटवून देणार आहे. कारण आम्ही केवळ भाजपच्या संदर्भामध्ये आम्ही प्रचार करत नाही आहोत, तर आम्ही आतापर्यंत गेल्या पाच वर्षापासून आम्ही सतत जनसंपर्क जनसंपर्कामध्ये आहोत. आम्ही अनेक लोकांचे प्रश्न सोडवले. मग इथल्या अतिवृष्टीमध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्यांचा विषय असेल, कर्जमाफीपासून वंचित झालेल्या शेतकऱ्यांचा विषय असेल, किंवा मग पीक विमा मिळत नसेल त्याच्या संदर्भामध्ये आम्ही आंदोलन केलं असेल, अनेक आम्ही रस्ता रोको आंदोलन केले, ठिय्या आंदोलन केले, बैलबंडी मोर्चा काढला आणि या सरकारच्या विरोधामध्ये जे जे काही चुकीचे निर्णय झाले त्या चुकीच्या निर्णयाच्या विरोधामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेहमीच जे आहे रस्त्यावर उतरलेली आहे. कारण आमची सत्ता ही रस्त्यावर आहे. आम्हाला आमच्याकडे सत्ता असो वा नसो, आम्ही जेव्हा एखादं आंदोलन करतो तर त्याला न्याय मिळते. ही आतापर्यंतची जी आहे महाराष्ट्राची जी आहे एक मनसेच्या संदर्भामधली ओळख आहे आणि आम्ही नेहमीच आम्ही जनतेच्या संपर्कामध्ये असतो. आणि म्हणून आज सुधीर भाऊंना निवडून आणण्यासाठी आम्ही त्यांना ज्या गावागावामध्ये लोकांसोबत चर्चा करून त्यांना संभाषण ऐकून आणि त्यांच्यासमोर जे आहे मतं मांडून जे आहे सुधीर भाऊकडे आम्ही जास्तीत जास्त मतं वळवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
धन्यवाद राजूभाऊ. हे होते मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष राजूभाऊ कुकडे यांनी आपण त्यांच्यासोबत दिलखुलास.